प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यात शनिवारी तुरळक ते हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यावेळी शेतकऱ्यांनी काढायला आलेला कापूस गोळा करून ठेवावा. ढगाळ वातावरणामुळे हरभरा, गहू यावर कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन कीटकनाशकांची फवारणी करण्याचं आवाहन हवामान तज्ज्ञांनी केलं आहे.
प्रादेशिक हवामान केंद्र nagpurद्वारे प्राप्त 5 दिवसीय हवामान अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिनांक 5 आणि 6 जानेवारी रोजी तुरळक ठिकाणी अगदी हलक्या ते हलक्या स्वरूपाच्या अवकाळी पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. त्यानंतर दिनांक 7 ते 9 जानेवारी दरम्यान जिल्ह्यामध्ये कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. तसेच या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी आकाश अंशतः ते पूर्णतः ढगाळ राहण्याची सुद्धा शक्यता यावेळी वर्तविण्यात आलेली आहे. या 5 दिवसीय हवामानाच्या अंदाजाच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा कृषी हवामान केंद्र, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणाचा हवामान आधारित कृषी सल्ला हा पुढील प्रमाणे आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये सध्या ढगाळ हवामान परिस्थिती, रात्रीच्या वेळी किमान तापमानात होत असलेली घट यामुळे शेतामध्ये असलेल्या हरभरा पिकावरती घाटे अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळून येतो आहे. याच्या नियंत्रणासाठी शेतकऱ्यांनी एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करावा. तसेच त्यानंतर कपाशी पिकाची फरदड शेतकऱ्यांनी घेऊ नये. शेवटच्या वेचणीनंतर शेतकऱ्यांनी ताबडतोब कपाशी पिकाची कापणी करावी. तसेच गहू पिकाला पिकाच्या वाढीच्या निर्णायक अवस्थेमध्ये पाण्याचा ताण बसणार नाही याची सुद्धा शेतकऱ्यांनी यावेळी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी सध्याच्या हवामान परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे असलेल्या जनावरांची सुद्धा यथायोग्य काळजी घ्यावी का, जेणेकरून थंडीपासून जनावरांना इजा पोहोचणार नाही.